माऊ, किती वेळा खाऊन झालं तुझं? नाटकी चालली आहेत. हॅलो बोला. शुभ संध्याकाळ, शुभ रात्री. संध्याकाळ कुठली? माऊ, झालं ना खाऊन तुझं? खाऊन झाले तरी नाटके करतोय तो, ओरडतोय अजून. काय झालंय माऊ? पेडिग्री खाल्लं नाही तरी पण ओरडतोय. आता आपण बनवणार आहे मिरचीचं लोणचं. मी एक लिंबू घेणार आहे आता, धुवून घेते लिंबाला. माऊ, आवाज बंद कर. माऊ उगाच उगाच आवाज करतोय. थोडे ते देठ ठेवून देते, मोठे मोठे देठ काढते थोडे थोडे. हे बघा, तीन तुकडे करू की दोन करू? मोठी मिरची आहे ना, मग तीन तुकडे करते. माऊ ओरडू नकोस रे, दिलं ना तुला आता. आणि माऊचं बाहेर ओरडणं चाललं. हाय बोला. शुभरात्री टू फॅमिली. मिरचीचं लोणचं बनवते आंबटवालं. खूप दिवस आले झाले मिरच्या पडल्यात येऊन. आता ह्या मिरच्यांना चीर मारून घ्यायला लागणार आहे आपल्याला. कोणतीच गोष्ट सहजासहजी भेट बनत नाही हे पण माहिती आहे. वेळ तर लागतो भरपूर. जास्त दिवस टिकणारं लोणचं बनवणार आहे मी आता मिरचीचं. सुरी माझ्या आईची पाहिजे, तिच्याने पटापट होतील. आईचं नाव घेतलं ना की काम पटकन होतं माझं. बघा, हाय टू फॅमिली, शुभरात्री. काय काय मध्ये हाय ग, छोटे छोटे तुकडे जास्त झाले. शुभरात्री. काय कमेंट केली बघूया. कोणती भाजी ताई आज? भाजी भाजी आज भाजी आहे दुपारची दोडक्याची, शिराळ्याची. आता मी लिंबूचं लोणचं बनवणार आहे. हे बघा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. कसे आहे? हाय. तुमचे नावं वाचता नाहीत मला. तुमची ताई येणारी आहे ना, इंग्लिश वाचता नाही येत मला, त्याच्यामुळे. या लिंबूच्या पण फोडी करून घेऊया. माझ्याकडे मोबाईल पकडणारा कोण नसतो, त्याच्यामुळे.
इकडे डाळ ठेवले, भात दोन टोपले, एक भात बाहेरच्या डॉगींचा आहे. बिया काढून टाकायला लागेल, लिंबूच्या बिया काढून टाकायच्या, ठेवायच्या नाही. बघा आता लिंबूच्या बिया मी काढून टाकल्या. लिंबूची बी असू दे की टॅमॅटोची बी असू दे, कधीच ठेवायची नाही, त्याच्यामुळे पुरी होते, म्हणून ती काढून टाकायची असते. मला सारखं सारखं मोबाईल उचलायला लागतं. आडवं नाही कापलंय, बरोबर कापलं लिंबू मी, असं कापलंय. लिंबू असं कापायचं असतं, असं उभा नसतो कापायचा. उभा जादू टोण्याला लिंबू वापरतात. हे बघा, मी एकच लिंबू घेतला, एक लिंबू ठेवून देते. आता भात भात झाल्यानंतर मला हे तयारी करायला लागणार आहे, कारण की हा डॉगींचा बाहेरच्या हा एवढा मोठा टोप आहे, डॉगींसाठी बाहेरच्या बनवते रोज. आणि हा घरचा भात आहे. शुभरात्री टू फॅमिली. हा घरचा भात आहे आणि हा बाहेरच्या डॉगींना मी एक टोप रोजचा त्यांच्यासाठी असतो, बाहेरच्या प्राण्यांसाठी. आणि डाळ ठेवले. आणि इकडे माऊ ओरडत ओरडत बसलाय, काम नाही धंदा माऊला आणि ओरडतोय तो. बघा, भांडी सुद्धा घासायची पडले भरपूर. सोना, तुला भाजी नाही काय खाता आली? त्याने एक चपाती, भात, भाजी सर्व परत आणलं नाही आज. मी टाकून देत नाही, पोरं माझी घरी घेऊन येतात डब्यातून सर्व, कारण का मला आवडत नाही अन्न फेकलेलं बाहेर कुठे पण. हे मी आता चपाती रात्री खाणार आणि हे भात आहे तो डॉगींना टाकणार आहे, म्हणून मी ठेवून देते.
मला हळद लागणार आहे. एक लिंबू, लिंबू पण फ्रीजमध्ये उघडा ठेवायचा नाही. हा लिंबू कमसे कम आठ ते पंधरा दिवस झाले लिंबाला घेऊन येऊन, बघा अजून तो तसाच आहे लिंबू, कारण काय मी पॅकिंग डब्यात ठेवला आहे तो. हा बघा, पॅकिंग डब्यात ठेवला ना तर चांगला राहतो लिंबू, महिनाभर सुद्धा टिकतो. आणि आपण असंच खुल्ला फ्रीजमध्ये ठेवला ना तो लगेच सुकून जातो आणि काळा पडतो, हे नेहमी लक्षात ठेवा. हे बघा, जाम करून ठेवला की हा लिंबू असा राहतो एकदम ताजा. माऊ दिलं ना रे तुला? या माऊचं काय पोट भरणार नाही बहुतेक, एवढं देऊ देऊन सुद्धा त्याला. माझे हजार कामं असतात. काय रे दिलं ना तुला? किती वेळ खाणार आहेस तू? ही आली, ही ही हा गाव हा गाव. हे घे, हे घे माऊ, हे घे तू, घे हे तू खा. हे घे. मारामारी करणार बहुतेक आता हे लोक. हे घे, उठ, हे घे, हे घे. हो खाते तू, तू खा. हॅलो बोला. हे लोक खात असतात. दिवसाला दोन लिटर दूध पुरत नाही आणि पेडेगिरी, स्वीटीची पेडेगिरी पूर्ण संपून जाते यांच्यामध्ये. किचनमध्ये माझा नेटवर्क जातो किचनमध्ये. हा बघा, इकडे कढई ठेवली मी, आता तेल टाकलं त्याच्यात. तेल जास्त आहे वाटतं, नाही चालेल एवढा. आता मोहरी कुठे गेली? मोहरीचा डब्बा कुठे गेला माझा? मला मेन प्रॉब्लेम काय, मोबाईल पकडणारा कोण नाही घरामध्ये नसतो. मी माझे मोबाईल स्वतःच पकडते. एकदम स्लो गॅस करायचा आहे. प्लीज भावांनो लाईव्हवरती या पटापट पटापट. तिखट आंबट मिरची बनवणार आहे आज मी. त्याच्यासाठी मी मोहरी टाकणार आहे पहिली. बघा, अशा वस्तू मला पुढे घेत. तर मिरच्या टाकायच्या आहेत.
प्लीज भावांनो, recipe आवडली तर मला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा माझ्या आयडीवर जाऊन, प्लीज प्लीज प्लीज. हे बघा, जास्त दिवस टिकणारी मिरची बनवणार आहे. आज आली ना की मोबाईलला काय होतं माझ्या काय समजत नाही. मोबाईलला काहीतरी होते बघा. वाफेसाठी आपण झाकण ठेवूया आता.